Update India TV, हर खबर सच्चाई.
देववाडीत आमदार सत्यजित देशमुख यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. शिराळा वाळवा तालुक्याचे नवनिर्वाचित आणि कार्यसम्राट आमदार सत्यजित देशमुख यांचा वाढदिवस देववाडी गावात अनोख्या सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देववाडी ग्रामपंचायत, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने जिल्हा परिषद शाळा देववाडी, समता विद्यालय देववाडी आणि वस्ती शाळा देववाडी येथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त गावात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. हनुमान मंदिर परिसर आणि स्मशानभूमी परिसर स्वच्छ करून गावकऱ्यांनी सामाजिक जाणीवेचा उत्कृष्ट संदेश दिला. या कार्यक्रमास ग्रामपंचायत देववाडीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अधिकारी, ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात सर्वांनी एकत्र येऊन सामाजिक कार्यातून वाढदिवस साजरा करण्याचा आदर्श घालून दिला. शिराळा प्रतिनिधी शहाजी कांबळे.